स्वागत आहे मित्रांनो Mayur poultry and feed या माझ्या चॅनलमध्ये. आणि आज मी आपणास घेऊन आलेलो आहे virbac कंपनीकडून आलेल्या एम आर आणि त्यांच्या एक्झिक्युटिव्हकडून मिळणारी महत्त्वपूर्ण अशी माहिती, औषधांसंदर्भातली जी पण खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे ती आज मी आपल्यासमोर मांडणार आहे की जेणेकरून मला स्वतःला त्या औषधांचा अनुभव आहे आणि आज यांच्याकडून खरं मार्गदर्शन मिळालं. चला तर मित्रांनो,
बाहेर पडतायत, त्यांना मारायला तुम्हाला एखादं मेडिसिन हवं असतं.
बरोबर, वित्राज हे पण वापरलाय.
येस
याचा रिझल्ट एवढा बेस्ट आहे सर की हे बॉटल आणले मी, फक्त पन्नास एम एल यूज झाला, अख्खं शेड क्लिअर झाला.
येस क्लीन क्लीन क्लीन.
हा,
बऱ्याच लोकांचा फीडबॅक आहे सर, एक्सलंट फीडबॅक आहे.
हे मिळत नाहीये हा पण प्रॉब्लेम आहे, हे भेटत नाहीये.
<laughs> भेटेल सर मला सांगा.
नाही नाही मला मिळालं, मी घेतलं आणि मी रेकमेंड पण केलं.
येस येस
एक दोघांनी ग्रुपवरती आला प्रॉब्लेम की मला पिसांचा प्रॉब्लेम आहे. आता तो फार्मर पाहिला मी तर जरा ते ओळखीचे वाटले, मी लगेच त्यांना तिथंच मेसेज टाकला की वित्राज वापरून पहा तुम्ही काय आणि रिझल्ट आहे.
येस
त्यांनी लगेच फोन केला, लगेच दहा मिनिटात त्यांचा रिप्लाय आला की भेटत नाहीये. म्हटलं अवेलेबल करा, यालाच रिझल्ट आहे, पक्षाला काहीच होत नाही.
बरं
आणि मी पन्नास एम एलच वापरला पंपाला, एक बारा तेरा लिटरचा पंपामध्ये पूर्ण शेड फवारून झालं.
बरं
दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून रिझल्ट आहे, म्हणजे याला आहेच रिझल्ट, म्हणजे मी वापरलाय त्याला रिझल्ट आहे.
येस. मित्राज आहे आपला मॉलिक्यूल, एकदम सेफेस्ट मॉलिक्यूल आहे, त्याच्यामुळे स्ट्रेस फ्री एकदम पक्ष्यांना फायदा.
हां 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 नाही, पक्षावरती पूर्ण फवारला ना काहीच प्रॉब्लेम नाही पक्षाला सुद्धा.
येस येस पाच एम एलने जर तुम्ही मारलं तरी काय अडचण नाही, म्हणजे बारा तेरा लिटरला समजा पंधरा लिटरच्या मापाला पंच्याहत्तर एम एल जरी वापरला तरी सेफ नाही.
हां हां
त्यासोबत क्लीनर एक तुम्ही यूज करू शकता माशांसाठी वगैरे.
हां क्लीनर आपण माशांसाठी बाकीच्या पक्षांवर नाही मारलं, पण बाहेरच्या गोष्टींना क्लीनर वापरलेलं आहे, याला पण रिझल्ट आहे.
येस, बेस्ट रिझल्ट आहे. कॉम्बिनेशनमध्ये पण यूज करू शकता तुम्ही इन प्रेझेन्स ऑफ बर्डमध्ये.
हां
तुम्ही म्हटलं गटसाठी कोणतं एखादं मेडिसिन आहे का, ॲडॉन पोल्ट्री आपलं फीड ॲडिटिव्ह आहे, एक सिम्बायोटिक आहे.
हां हां
Symbiotic in the sense probiotic good bacteria राहतात, ते पण आपण ह्याच्यामध्ये दिले, प्लस प्रिबायोटिक पण दिलेले आहेत.
हां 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 हे फीड सप्लिमेंटमध्ये येणार आहे.
येस येस फीड सप्लिमेंट
बरोबर.
ॲडिटिव्हमध्ये आहेत सगळे फीड सप्लिमेंट्समध्ये.
ॲडिटिव्ह
त्याच्यामध्ये प्रीबायोटिक आणि प्रोबायोटिकचं कॉम्बिनेशन फीडला मिक्स करायचं.
डायजेशन तुमचं प्रॉपर म्हणजे डायजेशन चांगलं ठेवणार आहे, प्लस इम्युनिटीसाठी प्रिबायोटिक्स पण आपण दिले. आणि ते काय करतात प्रिबायोटिक्स, जे तुमचे प्रोबायोटिक आहे त्यांचं खाद्य राहतं, त्यांना मल्टिप्लाय करायला
हां
बेनिफिशियल बॅक्टेरिया जे जे राहतात त्यांना मल्टिप्लाय करतात.
हां
प्रिबायोटिक्स, दोन्ही तुम्हाला फायदे याच्यामध्ये बघायला भेटून जातो. त्याचा डोस रेट शंभर ते दीडशे ग्राम पर टनासाठी आपण सांगतो. टॉक्सिन टॉक्सिन yes yes best product आहे आपण टॉक्सिन बाइंड करतो, प्लस ह्याच्यात पण आपण प्रीबायोटिक्स दिलेले आहेत इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी.
टॉक्सिमार हे तर कंपल्सरीच यूजमध्ये आहे. नाही, टॉक्सिमारला रिझल्ट आहे, आपण कायम वापरलेला आहे, म्हणजे मला Result तर आहे त्याचा.
Yes, thank you. Groblend fort प्रोडक्शनच आहे
तर बघा,
अवेलेबल नाही सध्या.
कॅल्झल फोर्ट दहा दिवसाचा प्रोटोकॉल आहे.
कॅल्झॉल
अंडी ब्रेकेज होतात, अंडी
नाही, मी वापरलं ते सात ते सात दिवसाचा डोस केला होता. पाच किलोची बॅग वापरली होती मी. बहुतेक तुम्हालाच सांगितलं होतं कॅल्झॉल मला यवतमध्ये द्या, त्यांच्याकडनं मला मिळालं तर
टॉक्सिमारचं बहुतेक बोलले कॅल्झल.
दोन बॅग आणल्या होत्या तिथून मी.
येस, नाही
हां, कॅल्झॉल वापरलं मी, वापरलं, रिझल्ट मिळाला, पण कंटिन्यू नाही केलं मी ते
कॅल्झॉल काय फीडमध्ये तुम्हाला आता ब्रेकेजसाठी, येस येस बॉडी वेटसाठी, लाईक स्ट्रॉंग लेगसाठी हे फीडमध्ये आहे.
ब्रेकेजसाठी कॅल्झॉल. हां बरोबर, फीडमधलं बरोबर. पण पाच पाच किलोची बॅग येते ते ती
कॅल्गोफॉस येस येस येस
बरोबर.
वापरलेली आहे मी.
कॅल्गोफॉस काय लिक्विड सप्लिमेंटेशन आहे, हे कॅल्झॉल फीड मध्ये.
बरोबर, हां, फीडमधलं आहे.
येस,
दहा किलोमध्ये पण येतो, जे की अंड्यांचे स्पोर्स कमी करतं, अंड्याला शाईन देतं आणि अंड्यांचं ब्रेकेज आहे ते कमी करण्यात बेस्ट आपला प्रोडक्ट आहे.
हां बरोबर, कमी करायचं काम करतं.
लॅटरेज जास्त वयाचे पक्षी असतात त्यांना जास्त यूज होतो आपल्याकडे.
हां,
वॅक्सिन आहे आपलं. यस
डलगोबनचा लासोटा
डालगोमन.
येस
मी लास्ट टाइम वापरला. हा लॉन्च झाला असं सांगितलं ना त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं मला तो अवेलेबल करून द्या, तो वापरला मी आताच्या चालू पक्षाला.
येस
आता म्हणजे रिझल्टचं काय असं मला पक्षीच जास्त वयाचं झालं ना, त्यामुळे रिझल्टचं काय असं मी प्लस सांगू शकत नाही, पण हा लासोटा मी आत्ता वापरलेला आहे.
बरोबर.
आणि दरवेळेस मी अल्टरनेट लासोटा वापरतो, की दोन लासोटानंतर दुसरा लासोटा आपला वेगळा असतो.
त्याच्यामध्ये कसं आहे, कोणतं स्ट्रेन कवा एफेक्ट होणार ते माहीत नाही.
हां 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 बरोबर,
ते आहे. त्याच्यामध्ये जिनोटाईप सेवनचा कव्हरेज आहे आणि इनडायरेक्टली थर्टीन पण कव्हर करत आहे.
ओके ओके,
आता प्रेझेंटली लस लसोटा जिनोटाईप टूचं आहे. ओके, ते किल्ड वॅक्सिनमध्ये आहे.
हां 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 हां
त्याच्यामध्ये काय सेवनचं आणि थर्टीनचा इनडायरेक्टली इफेक्टमध्ये आहे. त्याच्यासाठी काय प्रिव्हेन्शनसाठी कवा कवा पण त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये रिझल्ट खूप चांगलं दिसणार तुम्हाला.
चांगला भेटतो, बरोबर
येस येस आणि व्हायरस शेडिंग काय ह्याच्यामध्ये काय नाही.
बऱ्याच वेळा तुम्हाला ऐकायला भेटतं की
बरोबर.
स्ट्रेस लेवल झिरो आहे ह्याची, झिरो डाऊन.
हा, स्ट्रेस बिलकुल येत नाही, प्रोडक्शन बिलकुल घटलं नाही म्हणजे त्या पिरियडला. लासोटा केल्यानंतर शक्यतो प्रोडक्शन घटतं, याच्यात घटलं नव्हतं अजिबात.
हां, त्याच्यात काय राहतं, प्लेनला असं केलं जेनोटाईप सेकंडला फक्त प्रोटेक्शन येणार आहे तुम्हाला.
हां
त्याच्यामुळं जेनोटाईप मॅच न झाल्यामुळं तुम्हाला रिॲक्शन येत असते पक्ष्यांना. ते आठ दहा दिवस चालते, प्रोडक्शन ड्रॉप होतं, थोडाफार फ्लक्च्युएशन म्हणजे दहा ते पंधरा पैशांचा फरक येतो. दहा दिवसाचं तुमचं प्रोडक्शन लॉस बघितला तर दहा पटीने तुमचा लॉस त्याच्यामध्ये जास्त होतो.
होतं, बरोबर बरोबर बरोबर.
तर हा इंडियामध्ये जेवढे जेनोटाईपचे व्हायरस फाउंड होत आहेत, जेनोटाईप सेवन असेल, जेनोटाईप सेकंड असेल, जेनोटाईप थर्टीन, तिन्हीला प्रोटेक्शन देणार एकमेव वॅक्सिन इंडियामध्ये आहे की Dalgoban N plus recombinant live vaccine आहे.
नाही, हा वापरला मी, प्रोडक्शन घटलं नाही हे डेफिनेट आहे, घटलं नाही बिलकुलच.
येस येस ह्याची आपल्याकडं पेटेंटेड टेक्नॉलॉजी फक्त विरबॅककडे आहे, आपणच हे लॉन्च करू शकतो.
हे इम्पोर्टेड आहे साऊथ कोरिया.
जिथं ज्या साऊथ कोरियामध्ये हे यूज करतात, गव्हर्नमेंट थ्रू त्यांनी लॉन्च केलेलं आहे, तिथं हंड्रेड पर्सेंट ती कंट्री जे की एन डी आउटब्रेक झिरो आहे तिथं. जर तुम्ही हा आपल्या इंडियामध्ये हंड्रेड पर्सेंट यूज केला तर आपण पण इंडिया आपण घोषित करू शकतो की एन डी.
हां हां बरोबर. सगळं सर्वांनीच जर वापरलं हे तर फरक पडू शकतो.
येस येस
बरोबर
आणि तुम्ही वापरलं, शेजाऱ्यांना वापरला तर तिथं जर आउटब्रेक असेल तर प्रेझेंट राहू शकतो व्हायरस.
बरोबर
तर आपली दोन हजाराची व्हायला आहे.
बरोबर. दोन हजाराची व्हायला
तुम्ही ऑल रूटने I drop करू शकता, स्प्रे वॅक्सिन करू शकता किंवा इंजेक्ट करू शकता.
जर्मल स्ट्रॉंग डिसइन्फेक्टंट टर्मिनल. आता समजा एखादा ब्रॉयलर फार्म आहे आपला, एखादं व्हायरल इन्फेक्शन आलं किंवा मे बी काय म्हणतो सॉरी,
हां, ते विरकॉनिस पण तसंच वापरतो ना आपण, बाय बुस्टर विरकॉनिस स्प्रेसाठीच आहे ना?
स्प्रेसाठी आहेत, पण आपल्याला काय करायचं, चेन ब्रेक करायचे जुने.
हां
आता ह्या बॅचला जे व्हायरस आहेत बऱ्यापैकी राहतात, कॉक्सिडिओसिस, मायकोप्लाझ्मा, सेल वॉल बनवून राहिलेले असतात.
हां.
आणि सेल वॉल इझिली तुम्हाला विरकॉनियस किंवा मी आता नाव नाही घेत जे आहेत त्यांना ब्रेक होत नाही, कारण त्यांची इफिकसी कमी राहते एकदम.
हां, बरोबर
मॅक्सिमम आठ तास किंवा बारा तास प्रेझेंट राहते एकदा स्प्रे केल्यानंतर, तेवढं सेल वॉल ब्रेक होत नाही. तर तुम्हाला असा जे की अल्डिहाइड कंपोनंट पाहिजे मॅक्सिमम, तुम्हाला मिनिमम बहात्तर तास मॅक्सिमम काय त्याची असेल ती इफिकसी, मॅक्स मिनिमम बहात्तर तास प्रेझेंट राहिला तेवढं सेल वॉल ब्रेक होत राहते.
बरोबर.
आपलं जर्मनमध्ये आपण जो की D D S A molecule extra दिला आहे अल्डिहाइड कंपोनंटसोबत किंवा ई डी डी एम दिलेला आहे, ते सिनर्जेटिकली काम करतात. आणि आठ दिवस आम्ही आठ ते चौदा दिवस इफिकसी याची सांगतो. म्हणजे जोपर्यंत तुम्ही एकदा स्प्रे केला आज आजपासून चौदा दिवसापर्यंत फार्ममध्ये प्रेझेंट राहणार, कोणत्याही पॅथोजन अलाउड करत नाही. जे फार्ममध्ये आहे सेल वॉल ब्रेक करून त्याला मारण्याचं सक्षम काम आपलं जर्मन.
ओके,
न्यू लॉन्च प्रोडक्ट आहे विरबॅक इंडियाचा, पाचशे एम एल आणि पाच लिटरमध्ये अवेलेबल आहे. सेम कोणतंही तुम्ही स्प्रे मारा, पाच एम एल पर लिटरनंच मारतो आपण. ऑल क्लीन डब्ल्यू सध्या वॉटर सॅनिटायझेशनमध्ये बघितलात तर कॉस्टकडे बघितलं जातं, क्लोरिनेशन करतो आपण जास्त.
बरोबर बरोबर
क्लोरीन टाकला तुमचं कमी वेळात हे करेल सॅनिटाईज, पण क्लोरीन जो आहे तो वायू आहे बघितला तर पाण्यामध्ये टाकलं का पाणी पाण्यापेक्षा वायू हलका राहतो, उडून जातो, त्यामुळे चार ते सहा तासच तुमचं क्लोरीन काम करत राहतं.
बरोबर, तो वरती येतो बाहेर. बरोबर बरोबर.
आपल्याला असा मॉलिक्युल पाहिजे की पाण्याच्या मध्ये प्रेझेंट राहायला पाहिजे, मॅक्सिमम टाइम तुमचा पाण्यामध्ये वर्क केला पाहिजे.
याची कॉस्ट थोडी जास्त जात असेल त्याच्यापेक्षा,
हा, मग तुम्हाला ते सांगितलं, तुम्हाला बेनिफिट पण पाहिजे आहे.
बेनिफिट पाहिजे. बरोबर
चार तासाच्या पुढे तुमचं वॉटर सॅनिटाईज पण झालं पाहिजे.
बरोबर.
अशा वेळेस आपण ह्याच्यात डी डी सी टेक्नॉलॉजी वापरली की डायडिसिल डायमिथिल अमोनियम क्लोराईड जो आहे मोलिक्युल तो पाण्याच्या वजनाचा आहे.
हां, ओके,
जोपर्यंत तुमचं पाणी टाकीमध्ये अवेलेबल आहे तोपर्यंत हा काम करत राहतो मोलिक्युल. त्याच्यामुळे काय होतं, तुमचा बॅक्टेरिया आहे तो मारणारच आहे जेवढं, किंवा ब्रॉयलरला जर बघितलं तूस वगैरे पडली, क्लोरीन तिथं खर्च होऊन जातं की त्या बॅक्टेरियाला मारायला.
हां
आपलं D D S A molecule आहे त्याच्या क्वांटिटीमध्ये आलं का किल पण करणार आहे त्याला, आणि त्यात सिट्रिक ॲसिड जे दिलेलं आहे ॲज it is तुमचं बॅक्टेरियल काउंट ठेवतो, त्याला वाढून देत नाही किंवा पाण्यामध्ये शेवाळ तयार होऊन देत नाही.
हां, बरोबर.
जी बायोफिल्म असते, पांढरं थर वगैरे येतं त्याला लाल भांड्यावरती बघितलं ते पण तयार होऊन देणार नाही सिट्रिक ॲसिड.
हां, बरोबर बरोबर.
आणि जो पहिल्या ड्रिंकरला जो तुमचा पी एच किंवा हार्डनेसचा काउंट आहे same as it is last ड्रिंकरला.
शेवटच्या ड्रिंकरला राहणार. बरोबर.
आणि क्लोरीन जर वापरत राहिला तर तुम्हाला दर आठवड्याला तीन दिवसाला चार दिवसाला पाईपलाईन फ्लश आउट करायला लागते.
फ्लश करावी लागते.
तर ह्याच्या कंडिशनमध्ये सुरुवातीला फक्त एकदा फ्लश आउट करायची, लॉट गेल्यानंतरच करायची. आणि जसं की मी सांगितलं मिनरल डिपॉझिट राहून देत नाही किंवा शेवाळ तयार होऊन देत नाही पाण्यामध्ये. What strong water sanitiser आहे. ऑल क्लीन एस डब्ल्यू तुम्ही सांगितलं ट्रिपल सॉल्ट कॅटेगरीचे प्रोडक्ट आहेत आपले.
बऱ्यापैकी पुढं नाव यस लावतात. यस म्हणजे इन the sense spray किंवा सरफेस, स्प्रेच करायचा, तुम्ही पाण्यातून देऊ शकत नाही.
हां, बरोबर बरोबर.
बरेच लोक करतात पाण्यातून यूज.
हे एस डब्ल्यू दोन्हीकडे चालतंय.
Surface plus water.
Surface.
Specific एखादा वास नाही की एखादी चव नाही, वॉटर इंटेक ड्रॉप होत नाही किंवा फीड इंटेक ड्रॉप होत नाही आणि बायोडिग्रेडेबल पावडर फॉर्ममध्ये असल्यामुळे पाण्यात टाकले इझी डिझॉल्व्ह होतो. अदर कम्पॅरेटिव्ह प्रोडक्ट पहिले ऑइली राहतात थोडी, नॉर्मल पाण्यात टाकलं का वरती तरंगतं, गरम पाण्यात टाकलं का
हां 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 बरोबर. हे विरकॉनेस आणि हे बाय बुस्टरला ऑप्शन आहे आपलं हे, त्याच्यापेक्षा बेस्ट म्हणावं लागेल.
बेस्ट, त्याच्यापेक्षा बेस्ट आहे. नवीन प्रोडक्ट लॉन्च आहे. रेट जे तुम्ही मागासपासून म्हणत होता दोनशे ते तीनशे रुपये कमी आहे अदर कम्पॅरेटिव्ह प्रोडक्ट.
हां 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 कारण विरकॉनेस खूपच महाग आहे, ते वापरायचं म्हणजे खूप कॉस्टिंग जातं त्याचं.
Yes yes, त्याच्यापेक्षा दोनशे ते तीनशे रुपयांनी तुम्हाला स्वस्त भेटणारा प्रोडक्ट.
स्वस्त मिळणार आहे, बरोबर.
आणि ह्याचं जी काम करण्याची पद्धत आहे, फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये हा तुम्हाला रिझल्ट दाखवणार. कॉन्टॅक्टमध्ये आलेला लगेच पॅथोजनला तो डिनेचर करणार सक्षम आहे आपला.
ओके.
अदर प्रोडक्ट बघितलं वीस सेकंद घेतात, कॉन्टॅक्ट टाईम त्याचं वीस सेकंदाचं, वीस सेकंदाच्या पुढे ते काम करायला चालू करतं. सध्या हा प्रोडक्ट बऱ्यापैकी आपला इंटिग्रेशनला चालू आहे. तुम्ही पाण्यामधून पण वापरू शकता.
हां हां हां
डिसीज आउटब्रेकमध्ये आम्ही चोवीस तास तीन दिवस एक लिटरला एक आम्ही सजेस्ट करतो.
पाण्यातून देतो, बरोबर.
पाचशे ग्राममध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. कोर्सुलिन टी एच हा रेग्युलरच आहे.
करसोलिन पण वापरलंय, बरोबर
तुम्ही अल्टरनेट जर्मर आपलं कोर्सुलिन किंवा अल्कलिन एस डब्ल्यू अल्टरनेट जर करत राहिला तर रेझिस्टन्स जे म्हणतो आपण बॅक्टेरिया किंवा पॅथोजन असेल तर त्याच्यामध्ये राहू शकत नाही. कोणतं पण तुम्ही बघितला अल्टरनेट करा spray.
बरोबर. नाही नाही Shade सुरू करताना किंवा याला ना ह्याचा स्प्रे महत्वाचा आहे, कारण जे काही अगोदरचं काही बॅक्टेरिया असेल ना तर तो पूर्णपणे संपतो त्याच्यामध्ये.
Yes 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 Socorina एक आहे आपला डी डी एस, जुना ब्रँड आहे आपला.
सोखरीनं पाण्यातून वापरायचं आहे.
तिथं एकदम चिवट, एकदम खराब वॉटर आहे. तिथं सोकरीनाशिवाय मार्केटमध्ये ऑप्शनच नाही.
तर नाही याचा रिझल्ट म्हणजे ही कॉस्ट आहे, कॉस्ट पण आहे आणि रिझल्ट पण आहे याला सोखरीणाला.
एंड प्रोडक्ट आहे आपला. येस येस, आपलं पाचशे पाच लिटरमध्ये अवेलेबल आहे. आपण डी डी एस एस किंवा ऑल्कलिन डब्ल्यूमध्ये होता, त्याच्यात पण आहे. त्याचं कॉन्सन्ट्रेशन थोडं जास्त आहे याच्यामध्ये. फक्त सिट्रिक ॲसिड तुम्हाला किंवा ॲसिटिक ॲसिड एक्स्ट्रा वापरावं लागणार आहे. जर तुमचं पाण्याची लेवल पी एच लेवल जास्त असेल तर थोडं ॲसिडिफायर वापरावं लागणार.
हां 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 बरोबर बरोबर,
ॲसिडिफायरचा रोल वेगळा राहतो आणि वॉटर सॅनिटायझर आहे त्याचा रोल वेगळा राहतो.
वेगळा राहतो, बरोबर.
येस, तशी आपली बावीस तीस प्रोडक्शन
आता मला ना तुम्ही ह्याची तुमची पी डी एफ पण असेल, तर हे तुमच्याकडे हार्ड कॉपी घेऊन फिरत आहे, तुम्ही पी डी एफ द्या मला, कारण बऱ्यापैकी आहे ना डॉक्टरला भेटायची गरज नाही भेटत.
शेअर करतो मी. Yes yes yes, शेअर करतो.
की दोन तीन औषधं तुम्ही अशी सांगितली की येतो आउटब्रेक येतो, प्रॉब्लेम येतो, प्रोडक्शन घटलं ना त्याच्यावर एक्सपेरिमेंट करण्यात वेळ जातो, त्यापेक्षा सरळ डायरेक्ट एकदा अँटीबायोटिक एक डोस, प्रोबायोटिक एक डोस आणि सरळ टॉनिक दिले की प्रोडक्शन जागेवर येते.
बरोबर. Yes yes
म्हणजे हे अनुभवातल्या गोष्टी आहेत. डॉक्टरकडे कधी जावं लागतं की समजत नाही अशा वेळेस पी एम करावं लागतं, आणि पी एम केलं की मोठी औषधांची लिस्ट येते आणि त्याच्यामध्ये आपले औषध येत नाही.
yes yes
आता विरबॅक आणि विरबॅकच आम्ही सगळे औषधं वापरतो शक्यतो, फक्त स्ट्रेसवेल हेच वेंकीचं वापरलं जातं.
yes,
आता ते विटा ब्लेंड विटामिन ए म्हणून जे आहे ना, हा ते विरबॅकचं पण आहे आणि वेंकीचं पण आहे, नावात नॉर्मल फरक आहे त्यांच्या.
Vita blend.
बरोबर. हे दोन तर आम्ही प्रोडक्शनसाठी कंपल्सरी वापरतो.
प्रोडक्शन आता जसं की म्हटलं सर तुम्ही, तुम्हाला म्हणजे ह्याच्यावरती जात नाही, पक्षाला काय झाले मिक्स इन्फेक्शन वगैरे म्हणतो आपण, तर हा आपला प्रोडक्ट वॉल्कन एस डब्ल्यू डोळं झाकून जरी दिला स्प्रे पण करायचा आणि पाण्यातून पण द्यायचं.
हां, बरोबर. स्प्रे केला तरी चालणार आहे त्याच्यावर, पाण्यातून दिला तरी चालणार आहे. किंवा एखादा आजार समजत नाहीये पण पक्षी स्ट्रेसला आहे, स्ट्रेसवेल देऊनही तो रिकवर नाहीये, अशा वेळेस तुम्ही याला पाण्यातून देऊ शकता.
त्यामुळे yes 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 broad spectrum आहे सर, जेवढे पॅथोजन अवेलेबल आहेत, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, फंगल इन्फेक्शन, स्पोरल इन्फेक्शन असेल, मायकोप्लाझ्मा अदर जे असतील सर्वावरती काम करणार एक ट्रिपल सॉल्ट कॅटेगरी प्रोडक्ट.
हां, बरं. आता हे औषधं समजा सर्रास आपल्याकडे अवेलेबल होत नाही, सॉरी, हा नंबर तुमचा माझ्याकडे आहे, आता मी समजा तुम्हाला सांगितलंय तर तुमच्या इथं जवळचं किंवा तिकडं अवेलेबल करून दिलं तरी बेस्ट राहील.
येस, काय विषय नाही. येस येस, करून करून देऊ, काय अडचण नाही.
आता आज जसं मिळालं समजा, आता तुम्ही येत होता म्हणून तुम्ही आणले माझे दोन बॅग, बट एवढी काही गरज नाहीये.
हा हा हा
फक्त तुम्ही कुठे मिळणार आणि कधी मिळणार एवढं जरी सांगितलं ना तरी भरपूर आहे असं.
करू अवेलेबल, काय अडचण नाही. आमच्या पद्धतीनं जो रूट होईल, गार्डियन असेल गार्डियन पाठवू किंवा मी येणार असेल, मला काही उचलून आणणार नाही, गाडीत स्टॉकून आणायचा आहे, पोच करू आपण.
हां, अगदी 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 बरोबर.
काय
चालेल ना, चालेल सर. आपलं एकदा माझ्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल दौंड, I am from Sangli.
हां हां. आणि आता वीरबॅगचं तुम्ही काय काम करता?
विरबॅकचं मी एम आर बिझनेस ऑफिसरचं काम करतो.
ओके.
माझ्यापासून यवत.
आणि तुम्ही आज माझ्याकडे एक विशिष्ट व्यक्ती माझ्याकडे तुमचे सिनियर कोणतरी घेऊन आलात. sir, आपका नाम क्या है सर?
Yes yes yes
मेरा नाम डॉक्टर प्रीतम है, मैं अभी यहाँ विरबैक में product manager.
हाँ जी, Okay sir. Sir आप आए और देखिए, मुझे तो तकरीबन दस टका ही इसमें से इंफॉर्मेशन था, तो नाइन्टी परसेंट आपने मेरा नॉलेज इसमें से बढ़ा दिया है. ये मेरा बहुत ही फायदा हुआ है और बहुत से प्रोडक्ट ऐसे मुझे नए पता चले हैं कि जिससे आ, सच में मुझे तो आपसे कांटेक्ट होना ही है, ज़रूरत पड़ी तो मैं आपको कॉल कर सकता हूँ.
yes yes कर सर कधी.
और ये जो अभी जो मेरा वीडियो बना है, इससे मेरे सारे दर्शकों को एक बात ज़रूर पता चलेगी कि इसका बेनिफिट क्या क्या है और ये कहाँ मिलेंगे, कैसे मिलेंगे, कंपनी कौन सा है, कौन से प्रोडक्ट का क्या इस्तेमाल है, कैसा इस्तेमाल है, ये सब समझ में आने वाला है सर. तो बहुत बहुत शुक्रिया आपका. नमस्ते. ऑफ कर दो.